या माझ्या akole तालुक्यात, महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील हा akole तालुका आणि इथं काजवा महोत्सव ह्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये असतो आणि खूप सारी ही चंदेरी दुनिया. इथं या भंडारदऱ्याच्या परिसरात एक खूप काजवे आहेत. भरपूर साम्राज्य उर्दावणे, रतनवाडी, कोलटेंभा ह्या भागामध्ये काजवे आहेत, मुदखेल ह्या परिसरात काजवे आहेत. तसेच तिकडं तुम्ही हरिश्चंद्रगड परिसरात गेले तर खडकीपासून पुढे गेल्यानंतर कोथळा असेल, लवाळे असेल किंवा पाचनाय असेल ह्या भागात काजवे आहेत. त्याचबरोबर कुमशेतच्या पट्ट्यात गेलं तर शिरपुंजापासून पुढे गेलं तर काजवे आहेत. हा काजव्याचा अनुभव तुम्ही संध्याकाळी घेऊ शकाल. कुठेही निसर्गाचा ऱ्हास करू नका, कुठेही दंगामस्ती करू नका आणि त्या निमित्तानं तुम्ही या हा निसर्ग अनुभवा. हा निसर्गाचा एक आविष्कार आहे. एक झगमगती काजव्यांची दुनिया तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. आणि दिवसभरामध्ये हरिश्चंद्रगड ट्रेक आहे, इकडं कळसुबाई ट्रेक आहे, इकडं तुम्ही गेले तर रतनगडचा ट्रॅक आहे, सांदन व्हॅली आहे, असं सगळं. इकडं गेलं तर हापाट्याचा कडा आहे हरिश्चंद्रगडाच्या परिसरात. असं सगळं खूप सारं पाहण्यासारखं आहे. नक्की तुम्ही फॅमिलीसह या. इथं आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा तिथले स्थानिक नागरिक तुमच्या स्वागतासाठी तयार आहेत. तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या भागात गेले तर तुम्ही आवर्जून तिथं तिथल्या लोकांकडनं करवंद घ्या, तिथल्या लोकांकडून आंबे घ्या. तिथं हे कुठेही आंबे म्हणजे हे काही झाडाचे पाडाचे आंबे झाडाला पिकतात आणि खाली पडतात किंवा घरी पिकवले पेंढ्यामधले आंबे असतात. इथं कुठलंही रासायन वापरलेलं नसतं किंवा कुठल्याही पावडरनं पिकवलेलं नसतात. तसंच तुम्ही पुढे गेला तर छोटे छोटे हॉटेल आहेत, टेंट्स आहेत. मुक्कामासाठी मुद्दाम टेंटमध्ये जा, निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहायला भेटेल. आणि त्यातून तिथल्या त्या तरुणांना, जे आदिवासी तरुण तिथं रोजगार निर्मिती करू पाहत आहे, तर त्यांना त्यातून रोजगार निर्माण होऊ शकेल. मग हरिश्चंद्रगडाच्या परिसरात गेलं तरी तसंच करा, इकडे भंडारदऱ्याच्या परिसरात गेलं तर तसंच करा, जेणेकरून तिथल्या स्थानिक तरुणांना रोजगार भेटू शकेल, त्यांच्या हाताला काम भेटू शकेल. आणि जेवण तुम्हाला घरगुती पद्धतीचं तिथलं साधं जे आदिवासी भागामध्ये जेवण बनवलं जातं अशा पद्धतीचं खूप सुंदर जेवण मिळू शकेल. त्यामुळं त्यातून तुम्हाला आनंद पण भेटणार आहे, तिथल्या तरुणांना रोजगार पण भेटणार आहे. आणि हा निसर्ग सांभाळण्याचं जे काम करते आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, तिथले तिथले स्थानिक आदिवासी असेल, तर ते त्यांना तिथल्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पण यातून मदत होणार आहे आणि तुम्हाला पण अकोल्याची आमची ओढ लागणार आहे. आता ह्यानंतर काजवा सीझन झाला की काजवा सीझननंतर आमचा रेन सीझन असतो की पावसाळ्यामध्ये पण खूप मजा असते. तर परत भेटूया पावसाळ्याच्या सीझनमध्ये. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.